नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आज आपण बनवणार आहोत खारं वांग. आता हे कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवते पुढेच. हे माझ्या खास सगळ्या ताईंसाठी हे बनवणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि नक्की मला सांगा कमेंट करून. तर आता आपण सुरुवात करूयात. इथे मी आता पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यात आपण टा कांदा टाकूयात. मी चार कांदे घेतलेत मीडियम साईजचे. खारं वांग बनवण्यासाठी आपल्याला मिरचीचा वापर करायचा आहे. लाल तिखट मिरच्या वगैरे आपलं लाल कसलंच तिखट वापरायचं नाही, फक्त मिरचीचा वापर करायचा आहे. आणि आपले जे आपण जो गरम मसाल्याला जे वापरतो ना ते वापरायचे आपल्याला. लवंग, दालचिनी आणि मिरं हा गरम मसाला आपल्याला त्यात वापरायचा आहे आपल्याला. ते जरा टेस्ट वेगळी, आपण नेहमी जे वांग करतो ते वेगळे. अस्सल गावरान पद्धतीचं हे वांग आपण बनवणार आहोत. तेल टाकते मी, म्हणजे भाजलं जाईल आपला कांदा भाजला जाईल. तांबूस होईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे कांद्याला. कांदा पटकन भाजला जावा म्हणून आपण यात थोडंसं मीठ टाकूयात, म्हणजे भाजायला मदत होते. लालसर होत आला आपला कांदा. आता इथं आपला कांदा भाजून झालेला आहे. आता हा कांदा मी काढून घेते. यातच आता आपण धन एक चमचा टाकते मी. धन छानसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, वास येईपर्यंत. वास आला की ते आता धन चांगलं भाजून झालेले. एक चमचा जिरं टाकूयात आपण यात, अर्धा चमचा टाकू, अर्धा. हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. जिरे काढून घेतले मी. आता तीळ टाकते, एक चमचा तीळ.
ते पण छानसे असं तडतडे होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचे. चटचट आवाज करायला लागला की ते लगेच काढून घ्यायचं. म्हणजे आता यात खसखस टाकूया आपण. फक्त खसखस आहे ना ते सेपरेट बारीक करायचे, कारण आहे ना वाटणामध्ये ते पूर्णपणे बारीक होत नाही. किंवा भिजत ठेवायचे, भाजून आपण थोड्याशा पाण्यात भिजत ठेवले तरी चालेल, म्हणजे त्या वाटणाबरोबर मिक्स होईल. भिजल्यामुळं काय होतं ते ओलावा निर्माण होतं त्यात, त्याच्यामुळे पटकन बा हे झालं पेस्ट होते त्याची. याच्यातच आता मी एक दोन चमचे मी खोबरं टाकणार आहे, ते पण भाजून घेऊयात आपण. मी गॅस बंद केलेला आहे, राहिलेल्या ह्याच्यातच मी गरम हीटमध्ये ते पातेल्यात पटकन भाजलं जातं. इथे मी कोथिंबीर घेतली, लसूण घेतलं आहे, चार पाच मिरच्या घेतल्यात मी, दालचिनीचा तुकडा, पाच लवंगा, पाच मिरं आणि एक अख्खं वेलदोडा मसाला आणि हे आपले भिजवून ठेवलेली खसखस ते आपल्याला त्यात वाटणातच घालायचे, त्यामुळे बारीक होईल. इथे मी धनं, जिरं आणि खोबरं, तीळ आणि कांदा हे घेतलेले भाजून. तर आता आपल्याला हे सगळं मिक्सरवरनं वाटून काढायचं आहे. तर आता पाच मिनटात आपण मिक्सरवर लगेच फिरवून घेऊयात. मिक्सरचं भांडं घेतलं मी, आता त्यात आपण हे सगळं जे भाजलेलं आहे ते जिन्नस सगळं टाकून घेऊयात. धन्यामुळं आणि तिळामुळं, खसखस याच्यामुळं काय होतं जरा टेस्ट छान येते वांग्याला. आणि आपलं नेहमी आपण जे वांगं खातो ते वे नेहमी खातोच आपण, पण हे जरा वेगळं. यात आता लसूण घालूयात आपण, कोथिंबीर धुवून घेऊयात, मिरं टाकूयात, हा मसाल्याचा वेलदोडा हा पण टाकूयात आपण, आणि कोथिंबीर जरा धुवून घेऊयात आपण स्वच्छ. याच्यात आता आपण कोथिंबीर टाकूयात.
लगेच हे पण आपण जे खसखस भिजवलेली ती पण आपण याच्यात टाकूयात, म्हणजे ते वाटली जाईल. भिजल्यामुळं काय होतं, चांगले वा पूर्णपणे बारीक होते. आता आपला मसाला रेडी झालेला आहे. बघू शकता अशी बारीक पेस्ट बनवायची आपल्याला. तर इथं मी वांगे कट करून घेते. पूर्ण काटे सुद्धा काढून घ्यायचेत आपल्याला. मी वांगे जरा म्हणजे नाही का आपण मसाला तयार करून घ्यायचा आधी, म्हणजे काळे पडत नाहीत. मग काय करायचं आपण नेहमी वांगे हे नंतरच चिरून घ्यायचे, म्हणजे काळे पडत नाहीत आणि मग पटकन शिजले जातात. बघू शकता असे हे असे असंच राहते. त्याच्यामुळे आपण नेहमी वांगे चिरताना नंतरच ज्यावेळेस सगळी तयारी करून घ्यायची आणि नंतरच वांगे चिरायचे. अशा पद्धतीने आपण कट करून आपण नेहमीच सगळे म भाज्या खातो. जरी कधी कंटाळा आला तरी आपण भाजी जरा वेगळी बरं वाटतं, जरा वेगळं नाही का खायला. त्याच्यामुळे हे असं मसाला वांगा असं छानपैकी खारं वांगं करायचे. हे बघू शकता अशा पद्धतीनं कट करून घ्यायचेत आपल्याला चार भाग. आता वांगी कट करून झालेले, आता आपण याला धुवून काढूयात पहा स्वच्छ. लगेच मसाला भरायला घेऊया आपण. आता इथे एक डिश घेऊयात आपण. हे पूर्ण वाटण घ्यायचं आहे आपल्याला. जे आपण वा वाटण करून घेतले ना ते पूर्ण वाटण करून घ्यायचे. हिवाळ्याच्या दिवशीमध्ये असं छान असं बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीवर खूप छान लागतं हे वांगं. यात लाल तिखट वगैरे काही मिक्स करायची गरज नाही आपल्याला. यात तसंच आपण दाण्याचं कूट टाकूयात, चार चमचे, चार पाच चमचे टाकूयात. तसंच आपण त्यात मीठ घालूयात, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि तेल थोडंसं कच्चं तेल पूर्णपणे आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी हळदही घालू शकता तुम्ही.
किंचितशी मी हळद घालते. आता हे सगळं आपल्याला वांग्यात भरून घ्यायचं आहे. थोडंसं मी नकळत त्यात मीठ टाकणार आहे, त्यामुळे मिठामुळं काय होतं, वांग्यामध्ये पूर्ण मीठ पसरलं जातं. आपण जे असं मीठ टाकतो त्या असं मीठ टाकण्यापेक्षा असं मीठ टाकायचं. कधी पण वांगे आपण ज्यावेळेस भरतो, भरले वांगे करतो त्यावेळेस असं करायचं. मीठ टाकल्यामुळे जरा पूर्णपणे वा मीठ आतमध्ये जातं. त्यामुळे वाटणात आपण जे वाटण तयार केलं त्याच्यात थोडंसं जरा कमी प्रमाणात टाकायचं मीठ, थोडं थोडंसं टाकायचं. ही माझ्या आजसासूंनी सांगितलेली टीप आहे की नेहमी वांगे मसाला भरताना आपण वांग्यात मीठ टाकायचं म्हणून त्यांनी मला सांगितलं होतं. आता यात आपण आता मसाला भरून घेऊयात पूर्णपणे. अशा पद्धतीने आपण सगळे टॉ भरून घेऊयात वांगे. दाण्याचं कूट नंतरच टाकायचं, त्यात टाकायचं नाही कारण तो पूर्ण मग बारीक होते पेस्ट, त्याच्यामुळे आपण याच्यात सेपरेट मी टाकलेलं आहे. आता हे आपले वांगे सगळे भरून झालेले आहेत. आता आपण तयार हे करूया, आपण पुढच्या तयारीला लागूया. इथे आता मी पातेलं गरम करायला ठेवले. आता यात आपण तेल टाकूयात. एक टोमॅटो चिरला आहे मी, परतून चांगला परतून घ्यायचा आहे टोमॅटो आपल्याला. कुणाला टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो टाकू शकता आणि नाही घातला तरी चालेल, पण मी शक्यतो टोमॅटोचा वापर करते भाज्यातून. इथं आता आपला टोमॅटो परतून झालेला आहे. तर आता आपण भरलेली वांगी सगळी त्याच्यात टाकूयात. पाच मिनिटं असं कमी गॅसवरच आपण त्याला वांगी पूर्णपणे असं तळून घेऊयात, म्हणजे शिजली जातात. हा मसाला, उरलेला मसाला पण आपण त्यात टाकूयात. आता मंद गॅसवर आपण ठेवूयात पाच मिनिटासाठी, म्हणजे पूर्णपणे वांगे शिजून निघते. कुठेही इथं लाल तिखटाचा वा वापर केलेला नाही किंवा नेहमीचा आपला रोजचा जो मसाला असतो तोही वापर केलेला नाही, बघू शकता. आता याच्यावर मी अर्धवट झाकून ठेवते.
आता इथं आपलं वांग छानसं परतून झालेलं आहे. आता इथं आपण पाणी टाकू थोडंसं. थोडंसं पाणी टाकूया आपण. त्यात कोथिंबीर टाकूया आपण तसंच. कसं झालं आहे आपलं हे खारं वांग नक्की तुम्ही ट्राय करा. आणि माझ्या नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही Chandrakala Annapurna Kitchen या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सगळे माझे व्हिडिओज पहा तुम्ही. तर आता पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.